हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. दाजीचं चाललंय जेवण.
ये जेवायला.
काल कुरिअर टाकाय गेलत तरी पण आज कुरिअर टाकाय जावं लागलं. विषय असा झाला भाऊ बहिणीनं, काल कुरिअर टाकाय गेलो आणि कुरिअरच्या टाकाय गेलो त्या जाग्यावर परत ऑर्डर आल्या. मग परत पॅकिंग केलं आणि परत आज पोचावल्या. असा डबल कुटाणा झाला बघा. तर चला, आज मसाल्याची तयारी आपल्या करायची आहे. मसाला, तर आज मसाल्याची तयारी करायची आहे. मसाला ऑर्डरसाठी तर नंबर दिलेला आहे. फटाफट उशीर न करता, फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका आणि गावाकडच्या मसाल्याचा स्वाद घ्या. हो का, खडा मसाला यो. खोबरं, खडा मसाला, ठीक आहे. ती धन ती घेऊन जायचंय ना. धन गावरान धन आहे तर मटेरियल गावरान आणलेलं आहे भाऊ बहिणीनो. चला हो का, आता ही चाळायचं आणि तीन लय काम आहे. नीट वाकडं करावं लागल आता सगळं. दाजीचं होतंय जेवण, दाजी लागत्याल मदत करू, त्यात काय वाद नाही. मला झंपर बी शिवायच्यात ना, होय? झंपर बी शिवायच्यात, कापून ठेवलं. दाजी तालुक्याला गेलं होतं तवर कापून ठेवलं जंपार. कांदा वाळतोय तिकडं, मिरच्या वाळल्या ते इकडं, पण टपात भरून अजून ठेवल्या ते उन्हाला. मस्तपैकी बाहेर असा चुलीवर झणझणीत भाजलेला गावाकडचा गावरान मसाला. ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे. फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका आणि गावाकडच्या मसाल्याचा स्वाद घ्या. होय. डाडी डम डम, डाडी डम डम. हे काय आता आहे ना, मसाला फिसाला भाजायचा आज ताजा ताजा, फ्रेश फ्रेश. म्हणजे कुटायची तयारी सुरू. होय.
सगळी तयारी भाऊ बहिणीनं करून झणझणीत मसाला परत तयार करून तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. आता आपली कितव्या ऑर्डरची तयारी आहे वही? चौथ्या. हा, चौथ्या ऑर्डरची तयारी आहे ही आपली. ताजा ताजा मसाला बनवून तुमच्यापर्यंत पोहोच केल्या जातोय. तर मसाला ऑर्डरसाठी नंबर तर दिलेला आहे, 9822208582. दुसरा नंबर 7666602746. फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका होय. आणि गावाकडच्या भोलेनाथ गावरान मसाल्याचा स्वाद घ्या. झणझणीत आपला गावरान मसाला घरोघरी पोचवण्याची जबाबदारी आता तुमच्या पूनम ताईनं दाजीने घेतली या. होय. जेवून मी बसली, दाजीची वाट बघत बसली होती, आताच येतील मगच येतील, पण आलं दाजी. आज इंजेक्शन घ्यायला जायचंय मला. एकदा मसाल्यात गुतलं ना इकडं, मग तुम्हाला सांगते पॅकिंग आणि तीन लय लोड होतो मग भाऊ बहिणींना.
आल्या वय.
हम्म. आले दुखत आहे आज माझ्या हात पायांची.
काय गळाटा झाला काय?
हम्म?
गळाटा झाला.
हा ना, ते ट्रॅक्टर भरला काल तिकडे गाडी गेलेले, मणका दुखायला लागला आज, नुसते हात पाय झटकून देत.
मन का?
हा ना, मणका दुखत आहे.
बसा.
चला ना आतमध्ये.
आलीच.
चला लवकर, मला ना रानात जायचं. तुमचा इकडं बोललेला काहीतरी आवाज ऐकलं, मी आले.
असं ना.
मग लक्षात आलं की मला बोलिलं होत.
हा, ती काय मी आता जम्परच कापत होती आणि मग आता परत मसाल्याची तयारी चालू केली ना.
मला मग बोलावलं त्यांनी. ते गरम कसं शिवायचं म्हणून तिथं फोन चालू आहे, तिला सांग इथं.
मसाला तयार. मशनीचं गिरायक आलतं भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं केलं जरा स्टॉप. चला हो का, लसूण, खोबरं, आज मसाल्याची सगळी तयारी करून मसाला आहे ना भाजायचा आहे. म्हणजे पॅकिंग करायला. तिकडे शिलाई मशीनचे पण काम बघावं लागतात ना. हो का? दाजी मिरच्या चाळा गेल तर काय.
तिला तो जागा मीच घेतलेला आहे.
ती राहिली होती काय साडी?
हा, हे चिवला ते तिकडे बरामची इकडे घेतली ना.
असं.
ते पण लांब बायाचा शिवा लागेल ना. याला पण पिकू फॉल करा.
बर, ते तर ठेवा.
अहो, आंटी काका बदामच्या माणसाचं लय वय आहे, तसं या पोराचं वय नाही. पोराचं का
अयो, अरे चकदाच गेला हाताचा. ठेवलं का तिथंच?
हा, तिथं समज नेऊ ठेवलंय त्या गडी उभा राहिलेलं साडी.
तिथं ठेवली ना? हा, बर.
त्याच्यात निघन मी वर साडी.
<laughs> कस काय मिरचीने हवा टाईट होती.
बेकारी झाली.
ती बी हिथं उपनूच नका मायापाशी बसून, नाही तर मला बी शिका चालू होते.
उपणायचं नाही, त्यातलं खडं आहेत का बघायचं चांगलं आहे.
परत एकदा ते हे करायचं, चाळायचं.
चाळली ना आता. चला पटापट ऑर्डर टाका आता. हो का, मसाल्याची तयारी चालू आहे आता, आहे का नाही?
माझा टवकाच गेला हातात बोटात.
कस काय?
ह्यानी चाकून.
काय बाबा, नीट जमाने करीत जा ना जरा. त्यामुळे मी ती चाकू नाही घेत आपलं ती
बोटात येळी घेत्यात.
हा, बोटकी. भरपूर मसाल्याची तयारी चाललेली आहे.
फटाफट ऑर्डर टाका, उशीर न करता. होय.
हा.
आणि गावाकडच्या मसाल्याचा झणझणीत स्वाद घ्या.
1 किलो ना अर्धा किलो नाही, असं जर समजा आपलं हॉटेलला ऑर्डर असले तरी आपण करणार, असं काही नाही बरं का.
चला भाऊ बहिणीनो, चला आता बाय बाय करते. हो का, सगळं खोबरं घेते कापून आता खोबरं ही. मसाल्याची तयारी आता जोरदार चाललेली आहे.
लय निघून काम असतं हे, होय.
हम्म. चला बाय बाय सगळ्यांना.